तर आणखीन एक.
बहिणी कधी आठवल्या? लोकसभेच्या इलेक्शन नंतर, विधानसभेच्या आधी. आणि त्यानंतर जे सगळा हा जो डेटा हा केंद्र सरकारचा डेटा आहे, महाराष्ट्राचा आणि केंद्र सरकार एकाच विचाराचं आहे. पण क्राईम अगेन्स्ट विमेन म्हणजे महिलांच्या बरोबर होणारे गैरव्यवहार असतील किंवा अत्याचार असतील, हे महाराष्ट्रात वाढतायत, कुठेही कमी होताना किंवा थांबताना दिसत नाही. आणि आज काल जी घटना झाली ही काय पहिली घटना नाही, मागच्या आठवड्यात पण अशा अनेक घटना झालेल्या ह्या माध्यमातूनच आम्ही पाहिलेल्या आहेत. त्यामुळे या सरकारचा आणि त्या डिपार्टमेंटचा मी जाहीर निषेध करते आणि या सरकारचा राजीनामा मागते.
ताई, वेस्ट बेंगॉलच्या बाबतीत सुप्रीम कोर्टानं सुमोटो ऍक्शन घेतली आणि असंच राज्यात
राज्य सरकारनं जे खुलासा करणारं पत्र
कशाची?
वेस्ट बेंगॉलच्या बाबतीत सुप्रीम कोर्टाने सुमोटो ऍक्शन घेतली आणि आज त्या संदर्भातली सुनावणी देखील पार पडली. राज्यात देखील जर सरकार हे करत नसेल तर अशा भूमिका व्हाव्यात असं वाटतं?
नाही, दुर्दैव आहे की अशा संवेदनशील गोष्टीमध्ये राजकारण येते, हेच दुर्दैव आहे. अशा गोष्टीमध्ये त्या लेकीच्या मागे आम्ही सगळ्यांनी आमचे राजकीय मतभेद सोडून बाज त्या मुलीच्या बाजूनी आम्ही उभं राहिले पाहिजे. अहो, इलेक्शन होत राहतील हो. त्या मुलीच्या आयुष्याचा प्रश्न आहे, या मुलीबद्दल हे विचार करणार नाहीत. हे दुर्दैव आहे की महाराष्ट्राचं हे ट्रिपल इंजिनचं सरकार हे फक्त आणि फक्त मताच्या मागे असतं आणि अतिशय असंवेदनशील हे सरकार आहे.
राज्य सरकारनं जे खुलासा करणारं शाळेला पत्र दिलेलं आहे त्याच्यामध्ये स्पष्टपणे उल्लेख आहे की तेरा ते पंधरा या तारखेच्या दरम्यान ही घटना घडलेली आहे. मात्र शाळेने हे संपूर्ण प्रकरण लपवलं आणि ही घटना उघडकीस आलेली नाहीये. एकंदरीतच शाळेचा बेजबाबदारपणा देखील या ठिकाणी पाहायला मिळतोय. केवळ अधिकाऱ्यांची बदली करणं कितपत हे प्रकरण तुम्हाला योग्य वाटतंय?
हे नुसत्या बदल्या करून प्रश्न सुटत नाही तो. त्याचं उत्तर गृहमंत्री आणि शिक्षण मंत्री या दोघांना द्यावं लागेल. कारण का गृह मंत्रालय काय करते आणि शिक्षण मंत्रालय काय करते, दोन सगळ्या ठिकाणी सातत्याने गृहमंत्र्यांचं फेलियर हे आपल्याला संपूर्ण राज्यात दिसतंय. मग पॉर्शची पुण्याची केस असू दे, वाढणारे महाराष्ट्रातले ड्रग्ज असू दे, किंवा हफ्त्यांच्या ज्या गोष्टी आज येत आहेत सगळीकडून त्या कानावर, किंवा महिलांवर होणारे अत्याचार, याला जबाबदार कोण आहे? तर गृहमंत्र्यांनी याचं उत्तर दिलं पाहिजे. मी अपेक्षा करते की गृहमंत्र्यांनी, अजून मी तरी गृहमंत्र्यांचं स्टेटमेंट नाही पाहिलेलं, माननीय मुख्यमंत्र्यांनी स्टेटमेंट केलं, पण या राज्याचे गृहमंत्री आहेत कुठे? मग हे गृहमंत्र्यांनी याचं उत्तर दिलं पाहिजे, किंवा मग महाराष्ट्राच्या माननीय मुख्यमंत्र्यांनी गृहमंत्री आणि शिक्षण मंत्री या दोघांचाही राजीनामा घेतला पाहिजे. नुसता अधिकाऱ्यांच्या बदल्या करून हा प्रश्न सुटणार नाहीये. The buck stops at मंत्रालय. मंत्री महोदय काय करतायत?
मैम, हिंदी में जानना चाहेंगे जिस प्रकार हो हो मॅम, हो झालं मराठी झाला का?
एक मिनिट, मराठी पुरा होणे दो. झालं मराठी पूर्ण?
एक वेगळा विषय ताई, काल रक्षाबंधनाचा दिवस होता आणि तुमचं रक्षाबंधन यंदा अजित पवारांसोबत झालेलं नाहीये, काय भावना व्यक्त?
नाही, माझे कुठलेच म्हणजे पवार किंवा शिंदे, माझ्या आईचं माहेर शिंदे आडनाव आहे, त्यामुळे शिंदे आणि पवार काल कुठलेच शिंदे किंवा पवार बंधू मला काल भेटले नाही. याचं कारण माझा आधीचा नियोजित दौरा हा नाशिकचा आधीच ठरलेला होता पक्षासाठी आणि अर्थातच आपले महाराष्ट्राचे छत्रपतीचे संस्कार आहेत की आधी लग्न कोंढाण्याचं, त्यामुळे अर्थातच आधी आम्ही सगळ्या ज्या जबाबदाऱ्या आहेत पक्षाच्या त्या पूर्ण केल्या. कांद्याचा शेतकरी, दुधाचा शेतकरी, सोयाबीन आणि कपासीचा शेतकरी हा प्रचंड अडचणीत आहे आणि केंद्र सरकार आणि महाराष्ट्राचं सरकार हे जे शेतकरी विरोधी सरकार आहे त्यांनी म्हणजे मला तर वाटते कट कारस्थानच केलंय की जो अन्नदाता आहे त्या अन्नदात्याचं कंबरडं मोडण्याचं पाप महाराष्ट्राचं आणि केंद्र सरकार करतंय. मी जेव्हा नाशिक, जळगाव, धुळे त्या संपूर्ण भागाच्या दौऱ्यात होते, कपास, सोयाबीन आणि कांदा आणि दूध ह्या सगळ्याचे शेतकरी अतिशय हतबल झालेत, प्रचंड आर्थिक अडचणीत ते सगळे आहेत, त्यांना तिकडे इन्शुरन्सचे पैसे मिळत.
आपण बघतोय सुप्रिया सुळे यांनी सुद्धा संतप्त प्रतिक्रिया दिलेली आहे. या संपूर्ण प्रकरणामध्ये ज्या मुलीच्या बाबतीत ही घटना घडलेली आहे तिचा तुम्ही विचार करणार आहात की नाही? गृहमंत्री सध्या आहेत कुठे आणि गृहमंत्र्यांचं हे सपशेल अपयश आहे असं म्हणत जोरदार टीका केलेली आहे गृहमंत्र्यांवरती आणि गृह खात्यावरती सुप्रिया सुळे यांनी.